जय हिंद विद्यार्थी मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पोलीस भरती 2025साठी अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2024 मधील मधील विचारले गेलेले महत्त्वाचे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण तसेच वाहन चालकावरील तांत्रिक प्रश्न, जे तुमच्या पुढील सरावासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत.
जालना जिल्हा चालक
जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया.
पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहरास म्हणतात? ऑप्शन आहे A Pune, B Amravati, C Kolhapur, D Ichalkaranji. प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इचलकरंजी. दुसरा प्रश्न, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? ए पॅसिफिक महासागर, बी हिंदी महासागर, सी भूमध्य महासागर, डी बंगालचा उपसागर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पॅसिफिक महासागर. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? A carbon dioxide, B chlorofluorocarbon, C hydrogen, D वरीलपैकी एकही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हायड्रोजन. चौथा प्रश्न, आज हडप्पा व मोहेंजोदडो ही ठिकाणे कोठे आहेत? A Bharat, B Nepal, C Bangladesh, D Pakistan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पाकिस्तान. पाचवा प्रश्न, दक्षिणेत वीरशैव लिंगायत संप्रदायाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. A Ramanuj, B Krishnadevaraya, C Mahatma Basaveshwar, D Ramanand. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महात्मा बसवेश्वर. सहावा प्रश्न, पेशवे काळात मामलेदाराच्या कचेरीत कोण अधिकारी असे? ए दिवाण, बी फडणवीस, सी चिटणीस, डी मुजुमदार.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मुजुमदार. सातवा प्रश्न, रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाची रचना टिंबटिंब यांनी केली. ए संत एकनाथ, बी संत रामदास, सी संत तुकाराम, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संत एकनाथ. आठवा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिला सत्याग्रह 1927 मध्ये कुठे केला? ए काळाराम मंदिर नाशिक, बी वडाळा, सी चवदार तळे महाड, डी सिरोंचा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चवदार तळे महाड. नववा प्रश्न, ग्रामीण पोलीस दलाची संरचना सूचित करणारा योग्य क्रम ओळखा. ए परिक्षेत्र जिल्हा उपविभाग पोलीस ठाणे आउटपोस्ट, बी जिल्हा परिक्षेत्र उपविभाग पोलीस ठाणे आउटपोस्ट, सी परिक्षेत्र जिल्हा उपविभाग आउटपोस्ट पोलीस ठाणे, डी उपविभाग परिक्षेत्र जिल्हा पोलीस ठाणे आउटपोस्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए परिक्षेत्र जिल्हा उपविभाग पोलीस ठाणे आउटपोस्ट. दहावा प्रश्न, 100 रुपयाच्या नोटेवर कोणाची स्वाक्षरी असते? ए सचिव अर्थ खाते, B governor reserve bank, C अध्यक्ष अर्थ आयोग, डी केंद्रीय अर्थमंत्री. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गव्हर्नर रिझर्व्ह बँक. 11वा प्रश्न, भारत चीन सीमा निर्देशित करणारी रेषा कोणती? A Radcliffe line, B Mountbatten line, C Durand line, D McMahon line. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मॅकमोहन लाईन. 12वा प्रश्न, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? A Mahatma Phule, B doctor Babasaheb Ambedkar, C Sardar Patel, D Mahatma Gandhi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी महात्मा गांधी. 13वा प्रश्न, संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? A Lok Sabha, B Rajya Sabha, C Vidhan Sabha, D Vidhan Parishad.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्यसभा. पुढचा प्रश्न, सत्यमेव जयते हे वाक्य कोठून घेण्यात आले? ए गीता, बी उपनिषद मुंडक, सी रामायण, डी महाभारत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उपनिषद मुंडक. 15वा प्रश्न, टिंबटिंब हे भारताचे क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य आहे. A Goa, B Mizoram, C Sikkim, D Jharkhand. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गोवा. 16वा प्रश्न, मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये टिंबटिंब याचा वापर केला जातो. A silver chloride, B sodium nitrate, C silver nitrate, D potassium nitrate. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सिल्वर नायट्रेट. 17वा प्रश्न, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी कायदा मंत्री, डी भारताचे मुख्य न्यायाधीश. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राष्ट्रपती. 18वा प्रश्न, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? ए 1 मे 1960, बी 1 मे 1961, सी 1 मे 1962, डी 1 मे 1964. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1 मे 1962. 19वा प्रश्न, जालना शहरास घाणेवाडी तलावातून तसेच अंबड आणि जालना शहरांना शहागड येथून टिंबटिंब नदीचे पाणी पुरविले जाते. A Purna, B Dudhna, C Godavari, D Krishna. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गोदावरी. 20वा प्रश्न, संयुक्त राष्ट्र संघाचे मुख्यालय कुठे आहे? A Hague, B Paris, C New York, D Washington.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी न्यूयॉर्क. 21वा प्रश्न, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रात नाही? A Bor, B Bandhavgarh, C Melghat, D Pench. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बांधवगड. 22वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये एकूण किती जागा आहेत? ए 76, बी 278, सी 78, डी 288. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 78. 23वा प्रश्न, वाहन चालवण्यासंदर्भात ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? ए प्रखर प्रकाशाने डोळे दिपणे, बी प्रकाश देवचाता पलीकडे न दिसणारा भाग, सी प्रत्यक्ष डोळ्यांना व आरशामध्ये न दिसणारा भाग, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रत्यक्ष डोळ्यांना व आरशामध्ये न दिसणारा भाग. 24वा प्रश्न, वाहनामध्ये मागचे दिसण्यासाठी वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? ए गोलाकार, बी सपाट, सी अंतर्वर्क, डी बहिर्वर्क. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बहिर्वर्क. 25वा प्रश्न, फास्टॅग प्रणालीचा वापर कोठे केला जातो? ए पेट्रोल पंप, बी बस स्थानक, सी हवाई अड्डा, डी टोलनाका. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी टोलनाका. 26वा प्रश्न, रस्त्यावरील वाहतूक चिन्हे किती प्रकारची असतात? ए 2, बी 3, सी 4, डी 5. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 3. 27वा प्रश्न, त्रिकोणातील चिन्हे कोणत्या प्रकारची असतात? ए सक्तीची, बी बंधनकारक, सी माहितीदर्शक, डी सावधान करणारी.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सावधान करणारी. 28वा प्रश्न, मोटार वाहन कायदा कलम 185 कशाबाबत आहेत? ए मोटार कलम कमाल वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालविण्यास मनाई. बी मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालविण्यास मनाई. सी दुचाकी चालविताना हेल्मेट वापरणे बंधनकारक. डी सीट बेल्ट न वापरता वाहन चालविणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. 29वा प्रश्न, वाहनांसाठी खालीलपैकी कुठल्या प्रकारचा विमा अनिवार्य आहे? ए प्रथम पक्ष विमा, बी तृतीय पक्ष विमा, सी व्यापक विमा, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तृतीय पक्ष विमा. 30वा प्रश्न, रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ए जानेवारी, बी मे, सी जुलै, डी मार्च. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जानेवारी. 31वा प्रश्न, विदेशी वकालतीच्या वाहनांची नंबर प्लेट टिंबटिंब रंगाची असते. ए पिवळी, बी पांढरी, सी निळी, डी काळी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी निळी. 32वा प्रश्न, भारतात चालक परवाना मिळवण्यासाठी वयोमर्यादा किती? ए 21 वर्षे पूर्ण, बी 18 वर्षे पूर्ण, सी 25 वर्षे पूर्ण, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 18 वर्षे पूर्ण. 33वा प्रश्न, वाहनाच्या टायरमधील हवेचा दाब दर्शविणारे परिमाण PSIचा फुल फॉर्म काय? A police sub inspector, B pounds per square inch, C pressure sustained inside, D pressure shows in India. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पाऊंड्स पर स्क्वेअर इंच. 34वा प्रश्न, झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी वाहन चालकाने काय करावे? ए आहे त्याच वेगाने जाण्यास हरकत नाही, बी थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे, सी वेग कमी करून सावधानतेने जावे, डी वेग अधिक करून जावे.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे. 35वा प्रश्न, वळण घेण्यापूर्वी वाहन चालकाने किती अंतरापूर्वी वळणाचा इशारा देणे आवश्यक आहे? ए 20 metre, B 25 metre, C 30 metre, D 5 metre. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 30 मीटर. 36वा प्रश्न, 1 एप्रिल 2019 पासून भारतातील नवीन नोंदणीकृत वाहनास कोणत्या प्रकारची नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आली आहे? A high security registration plate, B national registration security plate, C high sensitivity registration plate, D high stability registration plate. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A high security registration plate. पुढचा प्रश्न, शिकाऊ परवान्याची वैधता टिंबटिंब महिने असते. ए 3, बी 6, सी 9, डी 12. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बी 6. 38वा प्रश्न, शांतता क्षेत्रातून वाहन चालविताना टिंबटिंब. ए हॉर्न वाजविणार, बी हॉर्न वाजविणार नाही, सी हलका हॉर्न वाजविणार, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हॉर्न वाजविणार नाही. 39वा प्रश्न, वाहन टो करून घेऊन जाताना खालीलपैकी टिंबटिंब हे जास्तीत जास्त अंतर दोन वाहनांमध्ये ठेवण्याची परवानगी आहे. A 15 metre, B 5 metre, C 10 metre, D 12 metre. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 5 मीटर. 40वा प्रश्न, PUCC चे पूर्ण रूप कोणते? A pollution under control certificate, B police under control certificate, C population under control circle, D population under control centre. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A pollution under control certificate. 41वा प्रश्न, लुकलुकणारा लाल ट्रॅफिक लाईट म्हणजे? ए हिरवा दिवा लागेपर्यंत वाहन थांबविणे, बी वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा, सी वाहनाचा वेग कमी करून पुढे जा, डी वाहन थांबवून मागे जा.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा. 42वा प्रश्न, तीन मार्गिका असणाऱ्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजव्या बाजूची मार्गिका कशासाठी वापरली जाते? ए केवळ आपत्कालीन वाहनांसाठी, बी ओव्हरटेक करण्यासाठी, सी केवळ जड वाहनांसाठी, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ओव्हरटेक करण्यासाठी. पुढचा प्रश्न, चतुर्भुज होणे अर्थ सांगा. ए मतभेद होणे, बी लग्न होणे, सी भांडण होणे, डी गर्व होणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लग्न होणे. 44वा प्रश्न, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंग रूप ओळखा. ए पंडिता, बी विदुषी, सी हुशार, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विदुषी. 45वा प्रश्न, कोणता प्रकार निबंधाचा प्रकार नाही? ए वर्णनात्मक, बी कल्पनात्मक, सी रसात्मक, डी चरित्रात्मक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रसात्मक. 46वा प्रश्न, तो उठला आणि चटकन निघून गेला अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. ए उभयान्वयी अव्यय, बी शब्दयोगी अव्यय, सी केवल प्रयोगी अव्यय, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उभयान्वयी अव्यय. 47वा प्रश्न, सर्कशीतल्या विदूषकाने प्रेक्षकांना हसविले प्रयोग ओळखा. ए सकर्मक भावे, बी अकर्मक भावे, सी सकर्मक कर्तरी, डी सकर्मक कर्मणी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सकर्मक भावे. 48वा प्रश्न, संधीचे मुख्य प्रकार किती? ए 3, बी 4, सी 6, डी 5.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 3. 49वा प्रश्न, किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? ए तामिळी, बी हिंदी, सी पंजाबी, डी कानडी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कानडी. 50वा प्रश्न, नजरेत भरणे म्हणजे? ए मत्सर वाटणे, बी उठून दिसणे, सी डोळ्यात खुपणे, डी डोळ्यात काजल भरणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उठून दिसणे. 51वा प्रश्न, खालीलपैकी अर्धविराम कोणता? ए, बी, सी, डी. यापैकी अर्धविराम कोणता आपल्याला ओळखायचा आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. 52वा प्रश्न, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री या अर्थाचा अलंकारिक शब्द निवडा. ए गर्भश्रीमंत, बी लंकेची पार्वती, सी चंडिका, डी अहिल्याबाई. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लंकेची पार्वती. 53वा प्रश्न, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. ए कर्तरी, बी कर्मणी, सी भावे, डी भावे कर्तरी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्मणी. 54वा प्रश्न, मुलांनी चांगला अभ्यास करावा या वाक्याचे आज्ञार्थी वाक्य करा. ए मुले चांगला अभ्यास करतात, बी मुलांनी चांगला अभ्यास करायला नको का, सी मुलांनो चांगला अभ्यास करा, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुलांनो चांगला अभ्यास करा. 55वा प्रश्न, बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? A Ram Ganesh Gadkari, B Trimbak Bapuji Thombare, C Krishnaji Keshav Damle, D Narayan Sitaram Phadke.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. पुढचा प्रश्न, श श स या वर्णांना काय म्हणतात? ए उष्मे, बी कठोर वर्ण, सी ध्वनी, डी अनुनासिके. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उष्मे. 57वा प्रश्न, महाराणीचा या शब्दाची विभक्ती ओळखा. ए षष्टी, बी पंचमी, सी चतुर्थी, डी सप्तमी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए षष्टी. 58वा प्रश्न, सिंहांचा आवाजाला काय म्हणतात? ए गर्जना, बी चिवचिव, सी फसफुस, डी काव काव. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गर्जना. आजचा शेवटचा प्रश्न, खेळाडूंचा संघ तसा साधूंचा काय? ए घोडका, बी जथ्था, सी मंडळ, डी गट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जथ्था.